36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. जामनेर तालुक्यातील बेटावद खुर्द येथे सोमवारी दुपारी 20 वर्षीय सुलेमान रहीम खान पठाण या तरुणाचा 10 ते 15 जणांनी बेदम मारहाण करून खून केलाय. या प्रकरणी अभिषेक राजपूत, रणजित रामकृष्ण माताडे, आदित्य देवरे, सोजवळ तेली, कृष्णा तेली यांसह 6 जणांची नावं समोर आली असून 10 ते 12 अनोळखी इसमांविरुद्धही गुन्हा दाखल करण्यात आला. फिर्यादीच्या तक्रारीनुसार सकाळी नोकरीसाठी ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी जामनेरला गेलेल्या सुलेमान यांना प्रथम जामनेरमधील ब्रँड कॅफे येथे मारहाण करण्यात आली. त्यानंतर आरोपींनी त्याला बेटावद खुर्द बसस्थानकावर ओढून नेऊन लाठ्याकाठ्या आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. सुलेमानला वाचवण्यासाठी गेलेल्या त्याच्या आई, वडील आणि बहिणीवरही हल्ला करून धमक्या देण्यात आल्या. गंभीर जखमी अवस्थेत सुलेमानला उपजिल्हा रुग्णालय जामनेर येथे नेलं असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केला. घटनेनंतर जळगाव येथे शवविच्छेदन करण्यात आलंय. मृतदेह गावामध्ये नेताना जामनेरमध्ये काही वेळ गोंधळ झाला. अखेर पोलीस बंदोबस्तामध्ये मृतदेह बेटावद येथे रवाना करण्यात आला. या प्रकरणी BNS 2023 अंतर्गत खून, मारहाण, धमकी यांसह गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल असून SP doctor Maheshwar Reddy यांच्या मार्गदर्शनाखाली 4 तपास पथके नेमलेली आहेत, तर अधिक तपास सुरू आहे.
जामनेर शहरामध्ये आज सायंकाळी एका कॅफेमध्ये एका मुलांसोबत काय मुलांचा वादविवाद झाला होता. ते वादविवादनंतर त्या मुलांना मारहाण केलं होतं आणि त्याला परत म्हणजे बसस्टँडजवळ आणून त्यांना नंतर परत मारहाण झाल्या होत्या. मग त्याच्यानंतर त्यांचा आईवडील त्या स्पॉटवर पोहोचला, नंतर त्या मुलांना हॉस्पिटलला नेलं आणि हॉस्पिटलला उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू घोषित करण्यात आलेला आहे. या पूर्ण घटनेमध्ये पोलिसांनी आमचा FIR दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि आतापर्यंत आम्ही 2 आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे आणि आतापर्यंत 8 लोकांचं नाव देखील आम्ही निष्पन्न केलेलं आहे. पोलिसांनी आमचं 4 टीम आम्ही LCB सहित म्हणजे इतर बाकी पोलिसांचे 4 टीम आम्ही तयार केलं. ते इतर आरोपींना देखील आम्ही लवकरात लवकर आम्ही अटक करणार आहे. सर्व लोकांना मी पोलीस डिपार्टमेंटमधून हीच आवाहन करू इच्छित आहे, म्हणजे पोलिसांनी आपलं आपलं काम करतायत, कोणताही अफवा कोणी विश्वास करू नये. पोलिसांनी त्यांचं पूर्ण जबाबदारी पार पडत आहे.
सदर मारहाण नेमकी
प्रेम प्रकरणाचा संशय सांगितला जातो, सर नेमकं कारण काय सर मारहाणीचं?
ती सर्व गोष्टी आम्ही इन्व्हेस्टिगेट करतायत. एकदा इन्व्हेस्टिगेशनमध्ये पूर्ण आम्हाला क्लॅरिटी आल्यानंतर म्हणजे आपण आम्हाला तुम्हाला आम्ही परत अपडेट करूया.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी कृष्णा पाटील, जामनेर.